एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील वडगाव पानच्या सह्याद्री संस्थेच्या डी के मोरे जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन आगळ्यावेगळ्या पद्धतीनं साजरा झाला. महाराष्ट्र शासनानं घर घर संविधान हे अभियान सुरू केलंय. संविधानाचं महत्त्व, त्यातील मूल्य आणि त्याची अंमलबजावणी याबाबत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये तसेच भावी नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी यासाठी तेराशे बत्तीस विद्यार्थ्यांनी मानवी साखळी पद्धतीनं संविधान पुस्तक प्रतिकृती आणि एकशे पंचवीस फूट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळीमध्ये पाठमोरी प्रतिमा काढली. प्राचार्य साहेबराव कोल्हे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर ही संकल्पना विद्यालयातील क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर आणि कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी साकारली. त्यांना भीमराज काकड, पोपट दये, विकास पवार, भारत सोनवणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. रांगोळी काढण्यासाठी विद्यालयाचा माजी विद्यार्थी वैभव थोरात, प्रियंका दामले, समृद्धी थोरात, जान्हवी थोरात, खुशाली खुरसने, कल्याणी इंगळे जाधव यांनी सहकार्य केलं. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. संविधानातील मूलभूत हक्क, कर्तव्य आणि विविध तरतुदींचं शिक्षण देणं, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक न्यायाची भावना रुजवणं, भारतीय संविधानातील समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही मूल्यांचा प्रचार आणि प्रसार करणं, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विविधतेतून एकता आणि समता या संकल्पनांचा विकास होईल. विद्यार्थ्यांना संविधानाच्या अध्ययनामुळे आणि चर्चेद्वारे त्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अधिकाराची जाणीव करून देणं आणि त्यांच्या जबाबदाऱ्यांचं पालन करण्यासाठी प्रेरित करणं हीच या संविधान पुस्तक प्रतिकृती आणि एकशे पंचवीस फूट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साकारलेल्या रांगोळीतून माफक अपेक्षा होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.